सिंह राशीसाठी जुलै महिना आनंदाने भरलेला ठरणार आहे. धार्मिक कार्यात सिंह राशीची लोक सहभागी होताना दिसतील. सरकारी क्षेत्रात सुद्धा तुम्हाला मान सन्मान मिळण्याची शक्यता आहे. अधिकारी वर्गात सुद्धा सर्व प्रकारचं सहकार्य सिंह राशीच्या लोकांना जुलै महिन्यामध्ये मिळणार आहे. करिअरमध्ये नवीन आणि चांगल्या संधी समोर येतील. पण पण मित्रांसोबत वागताना सावधानगिरी बाळगा. कुणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. आणखीनही काही गोष्टींमध्ये खबरदारी सिंह राशीच्या लोकांनी घ्यायची आहे जुलै महिन्यात. आणि आणखीनही काही चांगल्या गोष्टी सिंह राशीसाठी घडणार आहेत, पण कोणत्या आहेत त्या गोष्टी चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सिंह रास म्हणजे जुन्या काळची सुवर्ण मुद्रा आहे. म्हणजेच काय, सिंह राशीची लोक स्पष्ट बोलतात. त्यांच्या आत बाहेर असं काही नसतं. जे त्यांच्या मनात असतं तेच त्यांच्या ओठांवर असतं, तेच त्यांच्या चेहऱ्यावर असतं. समोरच्याला कुठलंही खोटं सात्वन किंवा उगाचच समोरच्याची खुशामत ही लोकं करत नाहीत. जे आहे ते स्पष्टच बोलतात. सगळ्यात महत्त्वाचं, यांची अशी काही खास तत्व असतात आणि ही लोकं स्वतःच्या तत्वाला धरून राहतात. मोडेल पण वाकणार नाही असा सिंह राशीचा स्वभाव असतो. आता बऱ्याचदा या स्वभावामुळे त्यांना त्रासही होतो, कारण हे स्पष्ट बोलतात, त्यामुळे शत्रू तयार होतात. लोकांना खरं बोलणं आणि स्पष्ट बोलणं पचत नाही आणि मग त्यामुळे सिंह राशीच्या लोकांशी मैत्री ही फार कमी लोकांची असते. जुलै महिन्यामध्ये मात्र काही चांगल्या बातम्या आहेत बरं का. म्हणजे जुलै महिना सिंह राशीसाठी खूप उपलब्धी घेऊन येणारा ठरणार आहे. तुम्ही तुमच्या आरोग्याच्या समस्याबद्दल सावधानगिरी मात्र बाळगली पाहिजे. कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट स्वीकारणं टाळलं पाहिजे. विशेषतः पैसे कमवण्यासाठी कोणाच्या तरी सल्ल्याचं पालन करणं किंवा विचार न करता पैसे गुंतवणं तुमचं नुकसान करू शकतं. तुम्हाला लांबच्या प्रवासाला जाण्याचे योग या महिन्यामध्ये आहेत. नोकरीच्या ठिकाणी मात्र तुमची स्थिती मजबूत असेल. तुमचा अनुभव तुम्हाला कामी पडेल. नोकरीत बढतीची सुद्धा शक्यता आहे. तुमच्या अनुभवाने इतर लोक प्रेरित होतील. तुम्हाला मोठं पद दिलं जाऊ शकतं, जेणेकरून तुमच्यावर अधिक जबाबदारी येऊ शकते. तुमच्या अनुभवाचा फायदा सुद्धा तुम्हाला नक्कीच होणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे सहकारी तुम्हाला मदत करताना दिसतील. व्यवसाय करणारे जातक स्लो आणि स्टडी अशी प्रगती करतील, म्हणजे हळूहळू पुढे जातील पण प्रगती करतील. कोणताही निर्णय बदलता तुम्हाला थोडं अस्वस्थ वाटेल, पण गरज लक्षात घेऊन जर तुम्ही निर्णय घेतला तर तो तुम्हाला फायद्याचा ठरेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना नक्कीच चांगला असणार आहे. तुम्ही तुमच्या योजना पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करा. प्रेमसंबंधांसाठी सुद्धा हा अनुकूल आहे.
तुमच्या नात्यात भरपूर प्रेम वाढेल. महिन्याचा पूर्वार्धात अधिक अनुकूल आहे असं म्हणावं लागेल. विवाहित जातकांना मात्र किरकोळ समस्यांना सामोरं जावं लागू शकतं, पण थोड्याफार तर कुरबुरी सोडल्या तर एकंदरीतच कौटुंबिक जीवन सुखशांतीने भरलेलं असेल. एकंदरीत हा महिना तुम्हाला आनंद देऊन जाईल. आता महिन्यामध्ये जर पहिल्या आठवड्याचा विचार केला तर पहिल्या आठवड्यामध्ये तुमचं करिअरमध्ये महत्त्वपूर्ण यश तुम्हाला मिळू शकतं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.